ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज शहरामध्ये ऐंशी हजार नावं वगळली गेली होती आणि या मतदारसंघामध्ये जवळ सत्तावीस अठ्ठावीस हजार नावंही वगळली गेली आता आपण निवडणूक आयोगाकडे जेव्हा पत्र आलं पंधरा जून ते पंचवीस जुलैपर्यंत नाव नोंदणी करायची तर मला वाटतं राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी लोक बुथवरच होते आणि अनेकांची नावं डिलीट झालेली असायची त्यांचा चेहरा बघून अत्यंत वाईट वाटायचं आणि खरंच यादीत ना नाव असताना डिलीट होणं मला वाटतं एक निवडणूक आयोगाचं काम करतो त्यांच्याकडनं चुका झाल्यात त्या चुका दुरुस्त करण्यासाठीचं हे अभियान आहे येणाऱ्या विधानसभा असेल महानगरपालिका असेल त्याच्यामध्ये नाव नोंदणीसाठी मला वाटतं हा हे अभियान आहे आणि जे स्थलांतरित आहे अठरा वर्ष पूर्ण आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे अभियान आहे तसंच राज्य सरकारने माजी मुख्यमंत्री बहीण नाडकी योजना सुरू केली प्रत्येक घरामध्ये दीड हजार अशा महिलांसाठी देणारं हा उपक्रम आता आम्ही चालू केलेला आहे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांनी यात सहभागी झालं पाहिजे या मतदारसंघात तीस ठिकाणी विविध ठिकाणी आपण हे योजना करतोय नागरिकांना माझी विनंती आहे की पुढील आठ दिवसामध्ये आपण त्या बूथवर जा तो फॉर्म भरा नाव नोंदणीचा असेल किंवा माझी लाडकी बहीण योजनेचा असेल जेणेकरून शासनाच्या योजनेचा असेल महानगरपालिकेचा असेल किंवा राज्य सरकारच्या योजनेचा असेल लाभ आपण घेतला पाहिजे मोदीजींनी अनेक योजना केल्यात अनेकांनी त्याचा लाभ घेतला पण मला वाटतं नागरिक पोहोचण्याचं काम आमच्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करत असतात आज या नोंदणीचं अभियान सुरू होताना पुढील सात दिवसामध्ये सर्व मतदारसंघात जाऊन नागरिकांना आवाहन करून त्यांना नोंदणी असेल योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही हे करणार आहोत पुन्हा एकदा आलेल्या सर्व नागरिकांचं पुरले जर मोळांच्या गाडी पे होतो काँग्रेसचे नगर नगरसेवक आहेत त्यांनी मुख्यमंत्री लाडकी योजनेचा फोटो ला, फोटो लावला स्वतःचा लावलाय या कसब्यातले एक आमदार आहेत त्यांनी स्वतःचा फोटो लावल्यावर मुख्यमंत्री योजना म्हणजे काँग्रेसचे लोक विरोध करणार आणि आमच्याच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा लाभ घेणार त्याच्यामुळे हे सगळे डोंगी लोक आहेत लाभ आमचा पाहिजे बदनामी करायची त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राज्य सरकारची योजना सर्व तळागाळातल्या नागरिकांवर पोहोचवण्याचा आमचा संकल्प हा कुठल्या पार्टीचा असू काय फरक पडणार नाही नागरिकांना द्यायला पाहिजे मला वाटतं विरोधी पक्षाचं डोंगेपणा आपण बघितले तुम्ही सांगते आता फ्लेक्सवरती त्यांचा फोटो आणि मुख्यमंत्रीचे म्हणजे मुख्यमंत्री हे राज्याचे असतात उपमुख्यमंत्री हे राज्याचे असतात पण आमच्या पार्टीचे म्हणून आम्हाला अभिमान आहे इथल्या माता भगिनीसाठी त्यांनी योजना केली माझं म्हणणं सर्व पुणेकर सर्व महाराष्ट्रातल्या माताभगिनी याचा लाभ घ्यावा आणि विरोधकांच्या कुठला थाप पाळीला न पडता ही योजना सक्सेसफुली करावी असं आमचं आव्हान आहे